नमस्कार कृषी मित्र विनय कोठावदे, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे एक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस, महिन्याचा पहिला दिवस आहे. मी आलेलो आहे नाशिक मार्केट येथे. जाणून घेणार आहोत काय बाजारभाव होते आज नाशिक मार्केटमध्ये कोथिंबीरचे. कोथिंबीरपासून सुरुवात करतो आहोत. लिलाव चालू आहे कोथिंबीरचा. पंचवीसशे क्रॉस केलेला आहे. अठ्ठावीसशे पर्यंत क्रॉस केलेला आहे. एकोणतीसशे एकोणतीस रुपये, एकोणतीसशे एकोणतीस रुपये भाव गेलेला आहे. पाहू शकतो क्वालिटी, एकोणतीसशे एकोणतीस रुपये. काय भाव गेली दादा तुमची कोथिंबीर?
चार हजार चार हजार.
चार हजार. कोणती व्हरायटी होती?
ही गावठी गावठी जळगाव, जळगाव बदामी.
गावठी. चार हजार रुपये. क्वालिटी बघू शकतो आपण, चार हजार रुपये. आणि ही
ही सतराशे.
सतराशे. ही कोणती व्हरायटी?
जोडीला गावठीच होती पण जोडीला आड आहे.
जुडी लहान आहे त्यामुळे सतराशे रुपये भाव गेलेले. जुडी मोठी आहे ती चार हजार रुपये भाव गेलेले. आज चांगला बाजार भाव आहे. आणि मेथी
ही ती काय चोवीसशे रुपये गेली.
चोवीसशे रुपये मेथी गेलेली आहे. बघू शकतो मेथीची क्वालिटी, चोवीसशे रुपये.
हा ना.
चोवीसशे रुपये मेथीचा भाव आलेला आहे. मेथी पण कव्हर केलेली आहे आपण. दादांची करू. दादा तुमचे काय भाव गेले हो? किती?
अठराशे.
अकरा रुपये. कोणती व्हरायटी होती? कत्री. अकराशे रुपये भाव गेलेला आहे, अकराशे रुपये. आल्याचा भाव जाणून घेणार आहोत आपण, काय गेलंय आज, आल्याची रेंज काय होती? सर आल्याची काय रेंज होती हो आज?
आले की आज ऐंशी पर्यंत, ऐंशी पर्यंत, पाच हजार पासून ऐंशी पर्यंत.
आ किती? आणि सुरुवात पाच हजार पासून ऐंशी रुपयापर्यंत आल्याच्या आज जी होती ती रेंज होती. क्वालिटी बघू शकतो आल्याची,
हे तीन तीन डालो, तीन तीन वाली दो.
पाच हजार पासून ऐंशी रुपयापर्यंत आल्या जे आहे ती रेंज गेलेली आहे.
बीटचा पण लिलाव झालेला आहे काही इथे पाहू शकतो. बीटचे जर व्यापारी अस किंवा मालक असतील. दादा, काय भाव गेले बीट आज?
काय भाव गेला बीट?
चौदाशे रुपये.
गेला.
आणि रेंज काय होती?
ए शिवा बापू चार मार.
चौदाशे झाले.
चौदाशे चौदाशे रुपयापर्यंत रेंज गेली गेलेली बीटची. सो बीटचा पण आपण आज बाजारभाव जाणून घेतलेला आहे, आल्याचा जाणून घेतलेला आहे. एक अ, मेथीचा देखील आपल्याला भाव आपण आज समजलेला आहे, चोवीस रुपये होता आणि अर्थातच कोथिंबीर. सो शेतकरी बांधवांनो, आशा करतो तुम्हाला आजच्या बा काय बाजारभाव याची आयडिया आली असेल. पहिले तर दिलगिरी व्यक्त करतो, थोडासा गॅप झाला होता व्हिडिओला. प्रयत्न करूया कंटिन्यू करण्याचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा जास्त चॅनलला आणि शेतकरी बांधवापर्यंत आपले व्हिडिओ जरूर पोहोचवा, जेणेकरून जे आहे त्यांना मालाचे जे आहे ते अपडेट मिळतील. धन्यवाद.